शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मक्याचं पीक घेतलं जातं, पण याच मक्यावर लष्करी अळीमुळे याच मका पिकाचं लष्करी अळीमुळे अत्यंत नुकसान होतं आणि ही लष्करी अळी संपूर्ण उत्पादन नष्ट करण्याची क्षमताही स्वतःमध्ये ठेवते आणि म्हणूनच वे म्हणून वेळीच या लष्करी अळीवर उपाययोजना करणं महत्वाचं ठरतं. सध्याच्या वातावरणामध्ये या लष्करी अळी वाढण्यास किंवा याचा प्रादुर्भाव दिसण्यास सुरुवात होते. जर या स्टेजमध्ये आपण योग्य त्या उपाययोजना केल्या तर उद्याचा होणारा मोठा धोका किंवा उत्पन्नात होणारी मोठी घट आपल्याला टाळता टाळता येऊ शकते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा हा वेबिनार मालि आजचा हा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे मक्यावरील लष्करी अळीचे नियंत्रण आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय डॉक्टर हेमंत बाहेती सर. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं या वेबिनार मालिकेत.
नमस्कार शेतकरी बंधू.
सर, आता मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या सादरीकरणास व मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो. जसं आपल्याला प्रास्ताविकात सांगितलं की मका हे पीक महत्वाचं पीक आपल्या राज्यामध्ये झालेलं आहे, कारण कापसाचे क्षेत्र घटून आता त्याच्यातनं जे मक्याचे स्थिर भाव हे मिळत असल्यामुळे मका हे एक नगदी पिकासारखं आता उभरून आलं आहे किंवा बरेचसे मक्याची आपली लागवड देखील वाढली आहे. परंतु मक्याची लागवड करत असताना यामध्ये संभाव्य धोका जर आपण खरीप पिका खरीप मक्यामध्ये बघितला तर लष्करी अळीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आपल्याला दिसते. सध्याचं जे वातावरण आहे की ज्यामध्ये सततचा पाऊस लागून राहिला आहे आणि फवारणी देखील शक्य नाही, तर त्या ठिकाणी देखील आपल्याला मक्यामध्ये प्रादुर्भाव आपल्याला दिसू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मका हे पीक आपण खाद्य पीक म्हणून आहे, म्हणजेच याचा चारा देखील आपण जनावरांना खाऊ घालतो आणि जे धान्य निघतं मका तर ते देखील खाद्य म्हणून त्याचा वापर केला जातो. त्यामुळे या पिकामध्ये फारसं आपल्याला रासायनिक खतं किंवा रासायनिक औषधांचा उपयोग करणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला या लष्करी अळीचे नियंत्रण हे करणं आवश्यक आहे. तर मित्र आपण सुरुवातीला बघूया की या किडीचा नेमका उगम व प्रसार कशा प्रकारे होतो. अमेरिकन लष्करी अळी स्पोडोप्टेरा फ्रुजिपर्दा ही मूळ अमेरिकेतील कीड आहे. अमेरिकेच्या उष्ण आणि समशीतोष्ण कटिबंधात ही कीड आढळते. या किडीची अळी मका, भात, ज्वारी, ऊस, भाजीपाला आणि इतर ऐंशी पेक्षा जास्त पिकांवरती आपलं उपजीविका करत असते. आफ्रिका खंडात सर्वप्रथम दोन हजार सोळा मध्ये या किडीचा प्रादुर्भाव दिसून आला होता. त्यानंतर जानेवारी अठरा मध्ये ही कीड संपूर्ण आफ्रिका खंडात म्हणजे फक्त दोन वर्षाच्या कालावधीमध्येच पूर्ण आफ्रिका खंडात पसरली होती आणि फार मोठ्या प्रमाणात याचं नुकसान झालं होतं. आपल्याकडे मा दोन हजार अठरा मध्ये भारतामध्ये देखील या किडीचा सुरुवातीला जून महिन्यात प्रथम मका पिकावरती याचा सर्वप्रथम नोंद घेण्यात आली आणि त्यानंतर साधारण ऑगस्ट महिन्यात सोलापूर पासून त्या अळीचा उद्रेक हा संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळाला. ही अळी जर आपण ओळखायची असेल तर ह्या अळी सहजपणे ओळखण्याची लक्षणे म्हणजे अळीच्या डोक्यावर उलट्या वाय आकाराचे खूण दिसून येते आणि तसेच त्या शरीरावर आठच्या सेगमेंटवर चार काळ्या रंगाचे ठिपके चौकोनी आपल्याला दिसून येतात आणि शरीराच्या वरच्या बाजूस कोडी आल्यासारखे काळे ठिपके दिसून येतात. त्यामध्ये लहान काळ्या रंगाचे केस दिसून येतात. या केळीच्या चार अवस्था असतात. जीवनक्रम या केळीच्या चार अवस्थेत पूर्ण होतं. सुरुवातीची अंडी अवस्था दोन ते तीन दिवसाची असते. त्याचप्रमाणे बारा ते वीस दिवसाची अळी अवस्था असते. त्या अळी अवस्थेतून साधारण पाच अवस्था, पाच इन्स्टार ज्याला म्हणतो, ज्यावेळेस पाचदा काठ टाकून ही अळी मोठी होते आणि कोश अवस्था याची साधारण बारा ते चौदा दिवसाची असते आणि पतंग साधारण चौदा ते एकवीस दिवस जिवंत राहतात. म्हणजे साधारण एका महिन्याच्या कालावधीमध्ये हे पूर्ण पस्तीस ते पंचेचाळीस दिवसात या किडीचा जीवनक्रम पूर्ण होत असतो आणि त्याच्यावरती विविध हंगामाचा किंवा हवामानाच्या इतर घटकांनुसार दिवस कमी जास्त होऊ शकतात. सुरुवातीची अवस्था जर आपण बघितली अंडी अवस्था, तर ही अंडी समूहात पानाच्या किंवा खोळावर सुद्धा दिली जातात, परंतु सर्वसाधारणपणे पानाच्या खालच्या बाजूने खोळाजवळ दिली घातली जातात. त्यावर पतंगांच्या केसांचा थर दिला जातो. जसं आपण चित्रामध्ये बघतो, ह्या अंडींचा आकार साधारण आपल्या खसखशीचे जे दाणे असतात त्या खसखशीप्रमाणे हे दाणे असतात आणि त्याच्यावरती त्या पतंगाच्या पिसाऱ्यांनी झाकून किंवा कापसासारखे त्याच्यावरती एक आवरण त्या ठिकाणी निर्माण केलं जातं. सुरुवातीची जी प्रथम अवस्थेतील अळी असते ती पानाच्या खाली चिकट धाग्याच्या साहाय्याने लोंबकळते व वाऱ्याने उडून नजीकच्या झाडांवर पोहोचते. सुरुवातीला आपण बघितलं की एकाच ठिकाणी ह्या अळ्या बारीक सुईच्या टोका एवढ्या ह्या अळ्या असतात आणि त्या पानाला खरचटतात आणि त्यावर पानावरती आपल्याला असे हिरवा भाग कमी करून फक्त पापुत्रा तयार झालेला आपल्याला दिसतो. अळीच्या साधारण सहा अवस्था असतात. लहान अळ्या फिकट रंगाच्या असतात व डोके गडद असते. मोठ्या अळ्या पंचेचाळीस एम एम पर्यंत वाढतात व तपकिरी हिरवट रंगाच्या असतात. अळी अवस्था तापमान व वातावरणानुसार बारा ते वीस दिवसाची असते.
तिसरी अवस्था जी असते कोश अवस्था, ही अळी पिकावरून जमिनीवर पडते व जमिनीखाली कोशात जाते. जमिनीत घट्ट असेल तर माती माती किंवा जमिनीवर पिकाचे अवशेष लपटून तेथेच कोशात जाते. कणसातील अळी कणसातही कोशात जाऊ शकते. त्याचप्रमाणे जमिनीतील अळी कोशाभोवती जमिनीचा थर लपेटून घेते. कोश सर्वसाधारणपणे पंधरा मिलीमीटर म्हणजे दीड सेंटीमीटर पर्यंत लांबीचा असतो व मातीच्या आवरणासहित तो साधारण दोन सेंटीमीटर ते अडीच सेंटीमीटर लांबीचा आपल्याला दिसून येतो. चौथी अवस्था जी प्रौढ अवस्था असते, पतंग आपण ज्याला म्हणतो, ते पतंग रात्री सक्रिय असतात व दिवसा लपून बसतात. त्यामुळे दिवसा आपल्याला दिसून येत नाही. दिवसा पतंगाच्या पिकाच्या पानांच्या मध्ये पतंग लपून बसलेले असू शकतात. पतंग एका रात्रीत शंभर किलोमीटर पर्यंत उडून जाऊ शकतो, एवढी त्याची उडण्याची क्षमता आहे. मादी एका पुंजक्यात साधारण शंभर ते दोनशे अंडी असू शकतात. पुंजके ती अंडी घालते, म्हणजे दीड हजार ते दोन हजार अंडी घालते. म्हणूनच आपण बघतो की याला लष्करी अळी हे नाव याच्यावरूनच पडले आहे की एकदम लष्करासारखी एका म्हणजे काही दिवसातच पूर्ण क्षेत्रावरती पसरण्याची किंवा याची पूर्ण क्षेत्रावर नुकसान करण्याची याची क्षमता असल्यामुळे त्याला लष्करी अळी देखील म्हटलं जातं. याचं मका पिकावरती जर आपण बघितलं तर सुरुवातीचे जे अंडी असतात, अंडी ही खालच्या किंवा सुरुवातीच्या जे पहिले दुसरे पानं असतात त्याच्यावरती दिली जातात आणि ते साधारण जसजसे मोठे होत जातात मक्याचं पीक तसतसं ते पूर्ण पिकावरती किंवा पहिले सुरुवातीला पानं खातात. पानं खाल्ल्यानंतर जशी अवस्था मोठी होते ते पोग्यामध्ये जाते आणि पोग्यामध्ये नष्ट करते आणि पोग्याच्या नंतर ज्यावेळेस कणस लागण्याची प्रक्रिया सुरू होते त्यावेळेस कणसामध्ये देखील जाऊन ही अळी नष्ट करते. प्रादुर्भावाचे लक्षण जर आपण बघितलं, सर्वात टिपिकल किंवा ज्या अवस्थेमध्ये आपण या अळीला रोखू शकतो असं जे जे आपण पहिल्या अवस्थेतील अळी जी असते ती पानाच्या पृष्ठभागावर खरवडून खाते, त्यामुळे पानाचा पारदर्शक पांढरा पॅच दिसतो किंवा ज्याला आपण विंडो
सर आपला आवाज नाही येत आहे.
खाते, त्यामुळे पाने कुरतडल्यासारखे दिसतात आणि अळीचे गैरसमज या, या अळीबाबत समजला जातो. पिकाच्या वाढीच्या नंतरच्या कालावधीमध्ये अळी कणसाभोवती पाने कोळी पाने खातात, त्यानंतर कोवळे दाणे देखील खातात, त्यामुळे दाण्यांना देखील नष्ट करण्याचं सामर्थ्य या अळी.
प्रमाणेच इतर काही किडी आहेत की ज्या मक्या पिकामध्ये येतात, त्यामध्ये मक्याची खोडकीड सेलोपार्टलस ही देखील आहे किंवा मग सिस्मिया कॅल कॅलेस्टेसिस म्हणून ही एक अळी देखील या मक्याच्या खोडामध्ये किंवा मक्याच्या जे खोड असतं त्या खोडामध्ये खोडकिडीसारखं काम करत असतं, त्यामुळे याच्यामध्ये बऱ्याचदा संभ्रम होण्याची शक्यता असते. परंतु याची जर आपण चिन्ह बघितली नुकसान होण्याची तर टिपिकल आपल्याला जसं चित्रामध्ये आपण बघू शकतो वरच्या ए बी सी मध्ये की ज्या ठिकाणी पानावरती छिद्र झालेली दिसतात किंवा वरून आपल्याला पूर्ण शेंडा असा कुटल्यासारखा दिसतो किंवा ज्या ठिकाणी अळी ही वरच्या बाजूला आपल्याला दिसते. मात्र खोडकिडीच्या बाबतीमध्ये खोडामध्ये फक्त छिद्र झालेलं दिसतं आणि बाकी वरचा शेंडा आपल्याला त्यामध्ये खालचं झाड हिरवं आहे आणि तिथून छिद्र किंवा अळीने न करता सर्वात महत्वाचं जे आहे ते म्हणजे नंतर दोन ते तीन दिवस आरोग्य, तण, कीड, रोग प्रादुर्भाव, तण, पाण्याचा ताण, अन्नद्रव्याची कमतरता या बाबीकडे लक्ष आपण द्यायला हवं. यामध्ये जर थोडंफार आपली कमी जास्त झालं तर देखील या अळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यावेळी वेळेत उपाययोजना आपल्याला करता येऊ शकते. किडीची अंडी, अळी, कोश आणि पतंग आढळल्यास कीड नियंत्रणासाठी शिफारसीनुसार आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात. यामध्ये सर्वात महत्त्वाची जी आहे कामगंध सापळा हे एक आपल्याला महत्त्वाचं टूल किंवा ज्याला आपण महत्त्वाचं एक अवजार म्हणून याच्यामध्ये आपण वापर करू शकतो. ज्या ठिकाणी प्रत्यक्ष शेतामध्ये निरीक्षण घेण्याची आपल्याला सुविधा नाही तिथं आपण केळीच्या पूर्वसूचनेसाठी एकरी एक कामगंध सापळा आपण जर वापरला तर सापळ्यात अमेरिकन लष्करी अळीसाठीचा कामगंध लूर चाच वापर करावा आणि या सापळ्यात अडकलेले पतंग नष्ट करून सापळा आपण स्वच्छ ठेवत राहावा. विविध कालावधीनंतर सापळ्यातली लूर म्हणजे साधारण एका महिन्यानंतर या कामगंध गोळीचा किंवा लूरचा आपण बदल करणं आवश्यक आहे. कामगंध सापळा हा केळीची आपल्याला पूर्वसूचना देतो आणि ज्या ठिकाणी आपल्याला पतंगांची संख्या आढळली त्या कामगंध सापळ्यात त्यावेळेस आपण समजू शकतो की आता अळी अंड देण्यासाठी किंवा पतंग अंडे देण्यासाठी आपल्या पिकावरती आलेली आहेत आणि त्यावेळेस आपण उपाययोजना त्यानुसार केली तर आपल्याला वेळीच उपाययोजना केल्याचा लाभ मिळतो आणि कुठल्याही साध्या औषधाने देखील निंबोळी अर्क असेल किंवा दशपर्णी अर्क असेल यासारखे साध्या औषधांनी देखील आपल्याला जे सुरुवातीच्या अवस्था असतात त्यांचा नायनाट करण्याकरता त्याचा उपयोग आपण करू शकतो. मात्र ज्यावेळेस अळी मोठ्या अवस्थेत जाते त्यावेळेस आपल्याला त्याचा नायनाट किंवा कुठल्याही अतिविषारी औषधाने देखील त्याचा आपल्याला नष्ट करता करण्यासाठी उपयोग होऊ शकत नाही. म्हणून ज्या किडीला वेळेवरच आपण उपाययोजनेसाठी हा कामगंध सापळा लावणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी आपण त्याची उपाययोजना केली पाहिजे. साधारण निरीक्षण ज्यावेळेस करायचं असेल त्यावेळेस आपल्याला कामगंध सापळे एकरी पाच प्रति एकर आपल्याला लावायचे आहेत आणि सर्वेक्षणासाठी सुरुवातीला बीजांकुरण ते पोग्याची सुरुवातीची जी अवस्था असते म्हणजे साधारण तीन ते चार आठवड्याचे ज्यावेळेस पीक असतं त्यावेळेस आपण आर्थिक नुकसानाची जी पातळी असते आपली की जेव्हा आपल्याला रासायनिक औषध घ्यायचं आहे त्या म्हणजे पाच टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे हे म्हणजे तीन ते चार आठवड्यामध्ये जे सुरुवातीची आपली अवस्था असतात म्हणजे साधारण एका उडीद जर आपण बघितलं तिथं उडीदनं वीस झाडं आपण बघितली त्यापैकी एक जरी झाड असलं पाच टक्के नुकसान जरी असले तरी देखील आपल्याला रासायनिक औषधांचा उपाय योजना या किडीच्या व्यवस्थापनासाठी करणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी पोग्याची मध्यम ते उशिराची अवस्था असेल जे पाच ते सात आठवड्याचं ज्यावेळेस पीक असतं त्यावेळेस आपल्याला दहा टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे म्हणजे साधारण दहा झाडापैकी एका झाडावर जर प्रादुर्भाव दिसून आला तर त्या ठिकाणी आपल्याला रासायनिक औषधांचा उपयोग करून या किडीचा बंदोबस्त करायचा आहे. त्याचप्रमाणे उशिराची जी अवस्था असेल त्या ठिकाणी वीस टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे म्हणजेच पाच पैकी एक झाड जरी आपलं नुकसानग्रस्त दिसलं तरी त्या ठिकाणी आपल्याला त्याची उपाययोजना करणं आवश्यक आहे. तुरे निघाल्यानंतर आपल्याला कीटकनाशक फवारणी ही वर्ज्य आहे किंवा साधारण आपल्याला ती करता देखील येत नाही, कारण की जसं मी मगाशी म्हटलं की या केळी हे जे पीक आहे मका पीक आपल्याला खाद्यासाठी वापरायचं आहे किंवा त्याचे जे पिकाचे अवशेष जे असतात ते पीक आपण चारा म्हणून जनावरांचं खाद्य म्हणून देखील वापरतो. म्हणून त्या ठिकाणी आपल्याला तुरे निघाल्यानंतर कुठल्याही कीटकनाशकाची आपल्याला फवारणी करणं शक्य नाही किंवा तसं शिफारशीत आपण केलेलं नाही. यासाठी मशागतीय पद्धतीचं जसं एकात्मिक व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने आपण विचार केला तर मशागतीय दृष्ट्या पेरणीपूर्वी खोल नांगरट करणे, त्याचप्रमाणे एका वेळी वेळेवर पेरणी करणे, एका वेळी म्हणजे पूर्ण एकर मागं पुढं पूर्ण झोनल सोईंग ज्याला आपण म्हणतो की गावाच्या गावातले पूर्ण एका आठवड्याच्या आत किंवा कमी कालावधीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी जर आपण पेरणी केलेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. त्याचप्रमाणे आंतरपीक घेणं, जसं तूर, मूग, उडीद जे या किडीला संवेदनशील नाहीत अशा आंतरपिकांचा जर आपण समावेश केलेला असेल तर त्या ते देखील आपल्याला फायद्याचं ठरतं. त्याचप्रमाणे पक्षी थांबे एकरी दहा पक्षी थांबे आपण जर लावले तीस दिवसापर्यंत तरी देखील आपल्याला पक्ष्यांना बसण्यासाठी जागा होते आणि या अळीला ते वेचून खाऊन नष्ट करत असतात. त्याप्रमाणे तीन ते चार ओळीमध्ये सापळा पीक म्हणजे नेपियर गवत याचा देखील आपण वापर करू शकतो. म्हणजे किंवा मग नुकसान जर आपल्याला आढळून आलं तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला पाच टक्के निंबोळी अर्क किंवा पंधराशे पी पी एम तेल किंवा निंबोळी जे अजादिरॅक्टिन पंधराशे पी पी एम मिळतं त्याची देखील फवारणी केली तरी देखील आपल्याला उपयोगाचं ठरतं. रासायनिक खतांचा आपण सुयोग्य वापर केला पाहिजे. यामध्ये असं आढळून आलं आहे की ज्यावेळेस आपण युरियायुक्त खताचा जास्त वापर करतो किंवा नत्रयुक्त खतांचा वापर जास्त करतो त्यावेळेस आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणाने झालेला दिसून येतो. यामध्ये एक जी दुसरी पद्धत आहे, रेती किंवा चुना नऊ एक या प्रमाणामध्ये पिकाच्या पोग्यात जर आपण तीस दिवसापर्यंत टाकले तर ते देखील आपल्याला फिजिकल बॅरियर म्हणून त्याच्यामुळे त्या अळीच्या नुकसानापासून वाचण्याची एक आपल्याला उपाययोजना किंवा नैसर्गिकरित्या आपल्याला त्याच्यापासून अळीपासून संरक्षण करून घेता येऊ शकतं. केळीचे व्यवस्थापन करत असताना आपल्याला वनस्पतीजन्य कीटकनाशके ज्यामध्ये नीम तर आहेच, परंतु दशपर्णी अर्क असेल किंवा याचा देखील आपण उपयोग करू शकतो. फक्त याचा उपयोग करत असताना आपण बघितलं पाहिजे की आपलं औषध हे आपण कसं वापरतो त्यावर त्याचं नियंत्रण अवलंबून आहे. आपण किती जहाल औषध घेतो त्यापेक्षा या किडीच्या बाबतीत आपण ते कसं वापरतो याला जास्त अधिक महत्व आहे. कारण की ही कीड पोग्यात लपून राहते, त्यामुळे आपण पोग्यात जर औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणामध्ये नियंत्रण मिळत असतं. वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा वापर केल्याने किडींचे पिकावर अंडे घालणे टाळता येऊ शकते आणि अळ्या वेचून देखील आपण नष्ट करणं करू शकतो. स्थानिक पद्धतीमध्ये पोग्यातील अळी मारण्यासाठी पोग्यात माती, वाळ वाळू किंवा राख किंवा लाकडाचा भुसा इत्यादी टाकणे देखील फायद्याचे आढळून आले आहे. काही ठिकाणी चुना, साबण, मीठ, पाणी इत्यादी देखील मिसळून पोग्यात फवारणी केल्याने किंवा पोग्यात भरल्याने त्याचा देखील या अळीचं व्यवस्थापन करण्याकरता फायदा करून घेण्यात आलेला आहे. पक्षी थांबे आपल्याला माहिती आहे की साधारण दहा पक्षी थांबे आपल्याला लावायचे आहेत. त्यानंतर.
परभक्षी कीटक देखील आहेत. त्यामध्ये earless wing, ladybird beetle, ground beetle, ants, birds आणि बॅट्स हे देखील आहेत. यांची संख्या वाढण्यास मदत होईल अशा पद्धतीचा जर आपण वापर केला तर यामुळे आपल्याला फार मोठ्या प्रमाणात याचा फायदा होतो. आणि काही ठिकाणी गूळ किंवा मुंग्यांना आकर्षित करण्यासाठी आपण काही पाणी जर गुळाचे पाणी जर पिकावर फवारले तर ते देखील या अळीला नियंत्रणात करण्यासाठी उपयोगाचे आढळून आले होते. परोपजीवी कीटक म्हणजे जे या किडीवर उप उपजीविका करतात त्यामध्ये टेलोनोमस चिलोनिस, पोटेशिया, ट्रायकोग्रामा किंवा मग या हिच्यावरती उपजीविका किंवा जीवनक्रम वितरणारे ह्या ज्या केळी आहेत त्या केळी आपण चित्रात बघू शकतो. तर टॅक्निट फ्लाय ह्या देखील आपल्याला मदत करतात आणि नैसर्गिकरित्या या किडीचं नियंत्रण करण्यामध्ये आपल्याला मदत करत असतात. काही परभक्षी कीटक ज्यामध्ये इयर इयरविग आपल्याला दिसतो आहे, लेडीबर्ड बिटल म्हणजे जे आपल्याला ढालकिडे आपण ज्याला म्हणतो, त्याचप्रमाणे ग्राउंड बिटल, त्याचप्रमाणे असेशियन किंवा फ्लावर बग्स हे देखील आहे. कोळी आपल्याला माहिती आहे, कोळी देखील या किडीचा नायनाट करत असतात. त्याचप्रमाणे काही रोग देखील या अळीवर येतात, त्यामध्ये काही व्हायरसेसमध्ये S F N P V किंवा स्पोडोप्टेरा फ्रुजिपर्दा, न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरस किंवा मल्टीकॅप्सिड ह्या देखील या अळीवरती रोग करतात, ज्यामध्ये मेटेरिया बॅसियाना हे देखील बुरशी आहेत, जैविक बुरशी असते, म्हणून यांचा देखील वापर आपण या अळीच्या व्यवस्थापनाकरता, नियंत्रणाकरता करू शकतो. त्याचप्रमाणे बॅक्टेरिया ज्यामध्ये सबटिलिस बॅक्टेरिया असतात किंवा मग इंटोमोपॅथोजेनिक नेमॅटोड ज्यामध्ये हेटेरोरॅप्टिस वगैरे ज्याला आपण म्हणतो, त्यांचा देखील वापर आपण या अळीच्या व्यवस्थापनाकरता करू शकतो. सगळ्यात शेवटचं, परंतु ज्यावेळेस आपल्याला खूप जे आर्थिक नुकसानाची पातळी जी आपण मगाशी बघितली पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के त्या त्या पिकाच्या काला वेळेनुसार आपण जर घेतली तर आपल्याला फायदा होऊ शकतो. तर किडीचे आर्थिक नुकसान वेळेवर पातळीवर पोहोचल्यानंतर मका पिकेवरील अळीवर्गीय कीड नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर आपण शिफारशीनुसार करू शकतो. यामध्ये शिफारशीत केलेले जे आहेत कार्बोसल्फाफ्युरॉन तीन टक्के किंवा जी भुकटी आहे ती तेहतीस किलोग्राम प्रति हेक्टर आपण फुग्यात किंवा मग फोरेट टेन जी जे दहा किलोग्राम प्रति हेक्टरी हे जमिनीमध्ये आपण टाकू शकतो किंवा थायमेथॉक्झाम बारा पॉईंट सहा टक्के अधिक लॅमडा सायलोथ्रिन याचं जे कॉम्बिनेशन पेस्टिसाइड येतं ते एकशे पंचवीस मिली प्रति हेक्टर पाचशे लिटर पाण्यात मिसळून आपण पिकावर फवारणी करू शकतो. किंवा क्लोरनेट्रिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के ई सी दीडशे मिली प्रति पाचशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण पिकावर फवारणी केल्यास आपल्याला या अळीचा बंदोबस्त करता येऊ शकतो. रासायनिक कीटकनाशकांचा वापर आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावा आणि रासायनिक कीटकनाशकांच्या बाबतीत ज्या आवश्यक सूचना आहेत किंवा ज्या संरक्षणात्मक सूचना आहेत त्यांचं आपण पालन किंवा त्यांच्यासाठी आपण सावधानता बाळगणं अतिशय महत्त्वाचं आहे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या तालुका कृषी अधिकारी, कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र तसेच किसान कॉल सेंटरवर देखील संपर्क करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी शेतकरी बांधवांनो, तुर्तास आपल्याला रासायनिक नियंत्रणाची गरज नसली तरी देखील जे एकात्मिक आणि जैविक नियंत्रण सरांनी सांगितले, जसं की आंतरपीक असेल, कामगंध सापळे असतील, पक्षी थांबे असतील किंवा मित्र कीटकांना वाढवण्यासंदर्भात आपण काय उपाययोजना करू शकतो हे असेल, या गोष्टींचा जर आपण अवलंब केला तर निश्चितच आपण या किडीवर तिच्या प्रादुर्भावावर नक्कीच मात करू शकू. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनारमध्ये वेळ होती येथेच थांबण्याची. सरांचे पुन्हा एकदा धन्यवाद त्यांच्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. आणि शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तर अर्थातच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तुर्तास थांबूया, पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.